घरात सर्वजणांना आवडेल अशा प्रकारे जर तुम्ही पालक बनवाल. नमस्कार, Geetas Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया लसुणी डाळ पालक. चला मग यासाठी लागणारं आपण साहित्य बघून घेऊयात. येथे मी घेतलेली आहे एक जुडी पालक आणि एक मोठा कांदा. त्यानंतर थोडेसे शेंगदाणे, मूग डाळ, चणा डाळ, तूर डाळ, कढीपत्ता, लसूण, लाल तिखट, जिरे, हळद आणि मीठ. येथे तूर डाळ आपण जास्त प्रमाणात घेतलेली आहे. या तिन्ही डाळी स्वच्छ धुवून घेणार आहोत. कुकरमध्ये लसूण, शेंगदाणे, यानंतर जाडसर कट केलेला कांदा आणि स्वच्छ धुवून जाडसर कट केलेला पालक यात घालणार आहोत. यात घालूया अर्धा चमचा हळद. डाळ आणि पालक व्यवस्थित शिजेल इतपत पाणी घालूया, किमान एक ते दीड ग्लास. कुकर बंद करून याच्या चार ते पाच शिट्ट्या घेऊयात. चार ते पाच शिट्ट्या झाल्यानंतर बघू शकतात डाळ आणि पालक व्यवस्थित शिजलेला आहे. याप्रमाणेच आपल्याला घट्ट शिजवून घ्यायचा आहे. एक रईने हे सर्व साहित्य एकजीव होईपर्यंत घोटून घेऊयात. यामुळे दाल पालकला व्यवस्थित मऊपणा येतो. याप्रमाणे घट्ट दाल पालकमध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया, व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. याला फोडणी देण्यासाठी जरा जास्त तेलाचा वापर करून त्यात जिरे, मोहरी आणि खूप सारं लसूण आपण घालणार आहोत. लसूणचं प्रमाण जास्त ठेवायचं आहे. लसूण चांगला परतला की मग गॅस बंद करून यात आपण घालणार आहोत कढीपत्ता. कढीपत्ता तडतडला की घालूया एक लाल मिरची आणि आवडीनुसार यात घालूया लाल मिरचीचे पावडर.
सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तयार झालेली फोडणी घालूया आत दाल पालकमध्ये. फोडणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. पाहता क्षणी खावी अशी आपली दाल पालक तयार झालेली आहे. या प्रकारे दाल पालक तुम्ही ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.